नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
सध्या जत शहरामध्ये नगर परिषदची निवडणुकीची लगबग सुरू आहे. सदरच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष या पदासाठी अपक्ष म्हणून मी फॉर्म भरणार आहे. गेली एकोणीसशे नव्वदपासून मी ओबीसी संघटनेचं काम करतो. ओबीसी संघटनेचं काम करत असताना गोरगरीब लोकांना दाखले मिळवून देणे, त्याचबरोबर ओबीसी समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सोडवणे, अशी बरीचशी मी कामं ओबीसी समाजाच्या माध्यमातून केलेली असून साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णवला ओबीसीचा भव्य मोठा मोर्चा सांगलीत आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेला मी हजारो ओबीसी बांधव हजारो ओबीसी बांधव त्या सदरच्या मेळाव्यात नेले होतो. त्यानंतर दिल्लीला एक मेळावा झाला होता, त्या ठिकाणी सुद्धा शेकडो कार्यकर्ते ओबीसी कार्यकर्ते मेळाव्याला गेले होते. तसेच दोन हजार पाच सहा साली ज्या वेळेला जतमध्ये भीषण दुष्काळ पडला, शासनाचे टँकर ज्या ठिकाणी जात नाहीत त्या गल्लीबोळामध्ये मी माझं स्वतःच्या टँकरमध्ये टाकी घालून गेली एक वर्ष ते दीड वर्ष मी मोफत पाणी पुरवठा या जत शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी केलेला असून दोन हजार सोळामध्ये मी बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून दोन हजार सोळापासून आजपर्यंत सात ते आठ हजार बांधकाम कामगार कामगार बंधू भगिनींना मी जत शहरामध्ये विविध या योजनेतील विविध लाभ मी देण्यासाठी शासनाच्या कडून मी प्रयत्न केलेले असून त्या सर्वांना मी भरपूर लाभ वगैरे दिलेला आहे. त्याचबरोबर दोन हजार वीस एकवीस बावीस कोरोनाच्या काळामध्ये आम्ही मी अतुल कांबळे, आसिफ मकानदार, रजाकबाई नगारजी आम्ही चौघ पाच जण मिळून प्रथम सुरुवात आम्ही किट वाटपाची आम्ही केली. ज्या ठिकाणी गोरगरीब लोक आहेत, सर्व व्यवहार बंद होते, त्यावेळेला आम्ही बऱ्याचशा कुटुंबांना किटच्या माध्यमातून आम्ही सहकार्य केलेलं आहे. तसेच दोन ह्या जत शहरामधील ओबीसी बांधव, बहुजन चळवळीतले कार्यकर्ते, बहुजन चळवळीतले बंधू भगिनी, ओबीसी बा बंधू भगिनी, बांधकाम कामगार बंधू भगिनी यांच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव मी सदरची निवडणूक ही अपक्ष म्हणून लढविणार आहे. तरी मला सर्व बंधू भगिनींनी सहकार्य करावे अशी मी नम्र विनंती करीत आहे.